नमस्कार. एका लहान गावात रमेश काका अचानक गेले. घरातल्यांना वाटलं आ, त्यांनी सगळं काहीतरी लिहून ठेवलं असेल, पण तसं काही सापडलंच नाही हो. मग काय झालं, जमिनीवरून भावंडांमध्ये वाद सुरू झाले, कोर्ट कचेरी, नात्यातला ताण. म्हणजे विचार करा, हे सगळं खरं तर टाळता आलं असतं फक्त एका साध्या स्पष्ट मृत्यूपत्राने. आणि अशाच अनुभवांसारखेच अनेक प्रश्न महसूलशाहीच्या प्रेक्षकांनी आम्हाला विचारले आहेत. म्हणूनच आज आपण या महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, मृत्युपत्र, सविस्तर पण अगदी सोप्या भाषेत. हा महसूलशाहीवरील आपला खास प्रश्नोत्तर भाग आहे आणि आपल्यासोबत आहेत एक तज्ज्ञ ज्यांना या विषयातला खूप अनुभव आहे. आणि हो, एक आठवण, अशी उपयुक्त चर्चा, माहिती अजिबात चुकवू नका. त्यासाठी महसूलशाही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया काही अगदी मूलभूत पण महत्त्वाच्या प्रश्नांनी, जे अनेकांनी विचारले आहेत. सगळ्यात आधी ना, काही इंग्रजी शब्द आहेत जे मृत्यूपत्राबद्दल बोलताना सारखे ऐकायला येतात. Testator, इंटेस्टेट, लेगेटी किंवा Beneficiary, Executor यांचा नेमका अर्थ काय आहे? जरा सोप्या भाषेत सांगाल का?
हो, नक्कीच. अगदी सोपे आहे ते शब्द. बघा, Testator म्हणजे ती व्यक्ती जी स्वतःचं मृत्युपत्र तयार करते, म्हणजे जी इच्छा व्यक्त करते.
हम्म अच्छा.
इंटेस्टेट म्हणजे दुर्दैवाने जी व्यक्ती मृत्युपत्र न करताच मरण पावते.
ओके.
अशा वेळी मग मालमत्तेची वाटणी कायद्यानुसार होते, त्या व्यक्तीच्या इच्छेनुसार नाही.
हम्म बरोबर.
हे लक्षात ठेवायला हवं. म्हणजे आपण काही ठरवलं नाही तर कायदा ठरवणार.
अगदी बरोबर.
मग लेगेटी किंवा Beneficiary म्हणजे ज्याला मृत्यूपत्रानुसार मालमत्ता मिळते, आपला वारस किंवा लाभार्थी म्हणू शकतो आपण.
हम्म हम्म
आणि Executor म्हणजे अम, आपण नेमलेली अशी व्यक्ती जी आपल्या मृत्यूनंतर मृत्यूपत्र वाचून त्याप्रमाणे सगळी मालमत्ता व्यवस्थित वाटेल, त्याची व्यवस्था पाहिल.
म्हणजे व्यवस्थापक, बरोबर?
हो, बरोबर, आपल्या इच्छेचा व्यवस्थापक.
हम्म.
म्हणजे इंटेस्टेट राहण्याचं परिणाम खरंच गंभीर असू शकतात. कायदा आपल्या इच्छेविरुद्धही जाऊ शकतो.
हम्म.
आता पुढचा प्रश्न याच कायदेशीर बाजूबद्दल आहे.
हं.
मृत्यूपत्राची कायदेशीर तरतूद काय आहे आपल्याकडे?
यासाठी आपला भारतीय वारसा कायदा एकोणीसशे पंचवीस हा महत्वाचा आहे.
हम्म
या कायद्यातली एक महत्वाची गोष्ट अशी आहे की तो तुम्हाला तुमच्या मृत्यूनंतर तुमच्या मालमत्तेचं काय व्हावं हे ठरवण्याचा अधिकार देतो.
हो.
आणि जर वैध म्हणजे कायदेशीर मृत्युपत्र असेल तर ते कधीकधी वारसा हक्काचे जे सामान्य नियम आहेत त्यापेक्षाही जास्त महत्वाचं ठरतं.
अच्छा.
अर्थात हे करण्यासाठी काही अटी आहेत, म्हणजे व्यक्ती सज्ञान असावी आणि मानसिकदृष्ट्या सक्षम असणं गरजेचं आहे.
म्हणजे कायद्याने अधिकार दिला आहे, पण तो वापरण्यासाठी काही अटी आहेत, जसं तुम्ही म्हणालात.
हं. हं.
कोणती व्यक्ती मृत्युपत्र करण्यास सक्षम मानली जाते? नक्की काय निकष आहेत?
मुख्यतः दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. पहिली म्हणजे व्यक्ती सज्ञान असावी, म्हणजे त्या व्यक्तीचं वय अठरा वर्ष पूर्ण असावं.
ओके.
आणि दुसरी आणि खूप महत्वाची गोष्ट म्हणजे मृत्युपत्र करताना ती व्यक्ती मानसिकदृष्ट्या पूर्ण शुद्धीत असावी. म्हणजे तिला कळायला हवं की ती काय करत आहे, त्याचे परिणाम काय होतील, याची पूर्ण जाणीव असायला हवी.
हम्म.
केवळ सही करता येणं पुरेसं नाही, ती मानसिक सुस्थिती जास्त महत्वाची आहे.
हे फार महत्वाचं आहे, कारण अनेकदा याबद्दल संभ्रम असतो.
हो.
आता याच संदर्भात एक खूप स्पेसिफिक प्रश्न आलाय. हिंदू स्त्री किंवा विधवा स्त्री मृत्युपत्र करू शकते का? म्हणजे त्यांच्यासाठी काही वेगळे नियम आहेत का?
हां, नाही, अजिबात नाही. कायद्यासमोर स्त्री आणि पुरुष अगदी समान आहेत. हिंदू स्त्री, मग ती विवाहित असो, अविवाहित असो किंवा विधवा असो, तिला तिच्या स्वकष्टार्जित किंवा वारसा हक्काने मिळालेल्या मालमत्तेबाबत मृत्युपत्र करण्याचा पुरुषांइतकाच पूर्ण अधिकार आहे.
ओके.
यात कोणताही कायदेशीर अडसर नाही, हे अगदी स्पष्ट आहे.
उत्तम. हे स्पष्टीकरण अनेकांसाठी खरंच महत्वाचं ठरेल. आता मालमत्तेच्या नियोजनाचा विचार कधी केलाय का? यावर काय मत आहे आपलं? हो किंवा नाही, खाली कमेंट करून सांगा. <laughs> पुढचा प्रश्न. समजा एकदा मृत्युपत्र केलं, पण नंतर काही वर्षांनी परिस्थितीत बदल झाला, तर ते रद्द करता येतं का किंवा त्यात बदल करता येतो?
हो, नक्कीच. ही एक चांगली गोष्ट आहे. मृत्युपत्र करणारी व्यक्ती जोपर्यंत हयात आहे तोपर्यंत तिला आपलं मृत्युपत्र कधीही बदलण्याचा किंवा पूर्णपणे रद्द करण्याचा अधिकार आहे.
कधीही?
हो, कधीही. हे एकतर संपूर्ण नवीन मृत्युपत्र तयार करून करता येतं, म्हणजे जुनं आपोआप रद्द होतं, किंवा मग मूळ मृत्युपत्रात फक्त एखादा लहानसा बदल करायचा असेल तर Codicil नावाचा एक पुरवणी दस्तऐवज करूनही ते करता येतं.
Codicil, आ हां, हा शब्द जरा नवीन वाटतोय. हे नक्की काय आहे? जरा समजावून सांगाल?
हो.
हो.
Codicil म्हणजे तुमच्या मुख्य मृत्युपत्राला जोडलेला एक छोटा कायदेशीर बदल किंवा पुरवणी. समजा तुम्हाला फक्त वारसांपैकी एखाद्याला एखादी वस्तू जास्तीची द्यायची आहे किंवा Executor बदलायचा आहे, तर पूर्ण मृत्युपत्र पुन्हा करण्याऐवजी तुम्ही फक्त तेवढ्यापुरता बदल कोडिसिलद्वारे करू शकता.
अच्छा, म्हणजे मूळ दस्तऐवजाला एक जोडणी.
अगदी. विचार करा, जणू तुमच्या मूळ डॉक्युमेंटला कायदेशीररित्या वैध असलेली एक टिप किंवा पुरवणी. आणि हो, याची प्रक्रिया पण मृत्युपत्रासारखीच असते, म्हणजे त्यावरही तुमची सही आणि दोन साक्षीदारांच्या सह्या आवश्यक आहेत.
ही माहिती उपयुक्त वाटते. मग एक काम करा, लगेच महसूलशाही चॅनलला सबस्क्राईब करा. आता वेळ आहे एका मिनी क्विजची. तुम्हाला काय वाटतं, मृत्युपत्र करायला काही खास स्टॅम्प पेपर वगैरे लागतो का, की साध्या कागदावर केलेलं चालतं? काय वाटतं? उत्तर खाली कमेंट करा आणि बघा तुमचं उत्तर बरोबर आहे का.
हं.
थोड्या विरामानंतर हा प्रश्न अनेकांना पडतो. चांगली शंका आहे. तर याचं उत्तर आहे नाही. मृत्युपत्रासाठी कोणत्याही स्टॅम्प पेपरची गरज नसते. ते साध्या कागदावर केलेलं चालतं.
अरे वा.
पण महत्वाचं काय आहे? ते लेखी असावं, स्पष्ट भाषेत असावं, तारीख असावी, करणाऱ्याची सही असावी आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे कमीत कमी दोन साक्षीदारांच्या सह्या असाव्यात. त्या साक्षीदारांनी तुम्हाला सही करताना पाहिलेलं असावं.
म्हणजे कागद नाही तर ती प्रक्रिया आणि साक्षीदार महत्वाचे आहेत. आता साक्षीदारांबद्दल बोलतोय तर अजून एक प्रश्न आहे. जो साक्षीदार म्हणून सही करतो तीच व्यक्ती Executor म्हणजे व्यवस्थापक असू शकते का? यात काही अडचण येते का?
कायद्यात तशी स्पष्ट मनाई नाहीये. म्हणजे तांत्रिकदृष्ट्या बघितलं तर साक्षीदार Executor असू शकतो.
ओके.
पण व्यावहारिकदृष्ट्या विचार केला तर हितसंबंधांचा संघर्ष म्हणजे कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट टाळण्यासाठी हे टाळलेलं बरं.
म्हणजे कायदेशीर अडचण नसली तरी व्यवहार म्हणून टाळावं.
हो, म्हणजे Executor आणि साक्षीदार ह्या वेगवेगळ्या व्यक्ती असणं अधिक योग्य ठरतं, जेणेकरून भविष्यात कोणी त्यावर शंका उपस्थित करू नये, गोष्टी सुलभ राहतात.
बरोबर आहे. साक्षीदारांची निवड किती विचारपूर्वक करायला हवी यावर कधी विचार केलाय का? यावर आपलं मत काय आहे? आता मालमत्तेच्या नोंदीसंदर्भात एक प्रश्न आलाय. मृत्युपत्राची नोंद तलाठी घेऊ शकतात का, की त्यासाठी तहसीलदार किंवा वरिष्ठांचा आदेश लागतो?
हा थोडासा गुंतागुंतीचा वाटणारा मुद्दा आहे, पण सोपा आहे. बघा, तलाठी थेट मृत्युपत्राची नोंदणी करत नाहीत. मृत्युपत्राची नोंदणी म्हणजे रजिस्ट्रेशन ही एक वेगळी प्रक्रिया आहे. ती दुय्यम निबंधक म्हणजे सब रजिस्ट्रार कार्यालयात होते आणि ती ऐच्छिक आहे, अनिवार्य नाही.
अच्छा, म्हणजे रजिस्ट्रेशन वेगळं.
हो, पण मृत्युपत्रानुसार मालमत्तेची नोंद बदलायची असेल, उदाहरणार्थ सात बारावर नाव बदलणे, तर ते मृत्युपत्र एक पुरावा म्हणून सादर करावं लागतं.
हो.
मग रीतसर कायदेशीर प्रक्रिया होते, जी कधीकधी कोर्टाच्या आदेशाने होते आणि मग त्या आदेशानुसार तलाठी किंवा संबंधित महसूल अधिकारी त्याची नोंद घेतात. तलाठी थेट मृत्युपत्राच्या आधारावर नोंद घेत नाहीत, त्यांना योग्य कायदेशीर आदेश किंवा प्रक्रियेची गरज असते.
समजलं. म्हणजे प्रक्रिया आहे त्याला. आता शेवटचा प्रश्न या मालिकेतला. Probate म्हणजे काय? हे खूप ऐकतो आपण, पण हे नक्की काय आहे आणि कधी गरजेचं असतं?
Probate म्हणजे अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर न्यायालयाने दिलेलं मृत्युपत्राचं सत्यता प्रमाणपत्र. हे प्रमाणपत्र सिद्ध करतं की जे मृत्युपत्र सादर केलं आहे ते खरं आहे, अंतिम आहे आणि कायदेशीररित्या वैध आहे.
ओके, पण हे सगळ्यांना लागतं का?
नाही, मुंबई, कोलकाता, चेन्नईसारख्या काही मोठ्या शहरांमधल्या मालमत्तांसाठी किंवा काही विशिष्ट परिस्थितीत मालमत्ता हस्तांतरित करण्यासाठी Probate मिळवणं कायद्याने अनिवार्य असतं.
इतर ठिकाणी ते ऐच्छिक असलं तरी जर काही वाद होण्याची शक्यता वाटत असेल तर ते मिळवणं भविष्यातले वाद टाळण्यासाठी उपयुक्त ठरू शकतं. ही एक औपचारिक न्यायालयीन प्रक्रिया आहे.
उत्तम. या प्रश्नांमधून बरीच क्लॅरिटी आली असं वाटतंय. अनेक शंका दूर झाल्या असतील. आता चर्चेच्या शेवटी आपण आपल्या प्रेक्षकांसाठी काही अगदी व्यावहारिक, उपयोगी टिप्स ऐकूया.
हो, नक्कीच. पहिली आणि महत्वाची टिप, तुमची भाषा अगदी स्पष्ट ठेवा. संदिग्धता टाळा. म्हणजे माझ्या मुलाला घर मिळेल असं नुसतं लिहिण्याऐवजी माझा मुलगा नाव याला पूर्ण पत्ता येथील घर मिळेल असं स्पष्ट लिहा. कोणती मालमत्ता कोणाला हे निसंदिग्ध असावं, नाहीतर मग कुटुंबात वाद होतात.
बरोबर, स्पष्टता महत्वाची.
साक्षीदार काळजीपूर्वक निवडा. ते निष्पक्षपाती असावेत, विश्वासू असावेत आणि शक्यतो तुमच्यापेक्षा वयाने लहान असावेत. म्हणजे ते तुमच्या नंतर उपलब्ध राहण्याची शक्यता जास्त.
आणि कायद्यानुसार त्यांनी तुम्हाला सही करताना प्रत्यक्ष पाहिलेलं असणं गरजेचं आहे. केवळ नंतर येऊन कागदावर सही करणं नाही चालत. ही छोटी चूकसुद्धा मृत्युपत्र अवैध ठरू शकते.
ही खूप महत्वाची आठवण आहे.
तुमच्या मृत्युपत्राचा वेळोवेळी आढावा घ्या. आयुष्य बदलतं. लग्न, मुलांचा जन्म, घटस्फोट, नवीन मालमत्ता खरेदी किंवा विक्री.
अशा मोठ्या घटनांनंतर तुमचं जुनं मृत्युपत्र तुमच्या सध्याच्या इच्छेशी जुळेलच असं नाही. त्यामुळे दर पाच सात वर्षांनी किंवा जेव्हा मोठा बदल होईल तेव्हा ते तपासा. गरज वाटल्यास बदला किंवा Codicil करा.
हम्म, अपडेटेड ठेवणं गरजेचं आहे.
आणि चौथी, कदाचित सगळ्यात महत्वाची टिप, शक्य असेल तर कायदेशीर सल्ला नक्की घ्या. एखाद्या वकिलाकडून ते तपासून घ्या. ते तुम्हाला संभाव्य कायदेशीर त्रुटी किंवा संदिग्धता टाळायला मदत करतील. आपण स्वतः बनवलेलं मृत्युपत्र कधीकधी कायद्याच्या कसोटीवर टिकत नाही आणि मग नंतर वारसांना खूप त्रास होतो, कोर्ट कचेऱ्या होतात. त्यामुळे थोडा खर्च सुरुवातीला झाला तरी भविष्यातला मोठा मनस्ताप आणि खूप जास्त खर्च वाचतो.
खरंच या सगळ्या टिप्स खूप मोलाच्या आहेत आणि त्यामागची कारणंही तुम्ही खूप छान समजावून सांगितली. या मौल्यवान माहितीबद्दल आपले खूप खूप आभार.
धन्यवाद.
आणि महसूलशाहीच्या सर्व प्रेक्षकांसाठी, तुमच्या मनात अजूनही मृत्युपत्रासंबंधी किंवा इतर कोणत्याही महसुली विषयाबद्दल प्रश्न असतील तर ते खाली कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. पुढील आठवड्याच्या प्रश्नोत्तर भागात आम्ही तुमच्या प्रश्नांवर तज्ज्ञांकडून मार्गदर्शन मिळवण्याचा नक्की प्रयत्न करू. एक गोष्ट लक्षात ठेवा, योग्य वेळी योग्य माहिती मिळवणं आणि त्यावर कृती करणं खूप महत्त्वाचं आहे. मृत्युपत्र ही प्रक्रिया कदाचित किचकट वाटेल, पण योग्य मार्गदर्शनाने ती नक्कीच सुलभ होऊ शकते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भविष्यातले अनेक कौटुंबिक वाद आणि ताण टाळता येतात. अशाच उपयुक्त आणि महत्त्वाच्या माहितीसाठी महसूलशाहीला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.